खुशखबर, खुशखबर, खुशखबर! बँक ऑफ महाराष्ट्र घेऊन आले आहे मुदत ठेवींवर आकर्षक व्याजदर. तीनशे सहासष्ट दिवसांसाठी सात पूर्णांक पंचेचाळीस टक्के व्याजदर, पाचशे पंचावन्न दिवसांसाठी सात पूर्णांक चाळीस टक्के आणि सातशे सत्याहत्तर दिवसांसाठी सात पूर्णांक पंचवीस टक्के व्याजदर. तसेच ज्येष्ठ नागरिकांना अर्धा टक्का जास्त व्याजदर. मग त्वरा करा आणि आपल्या जवळच्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेशी संपर्क साधा. ही योजना मर्यादित कालावधीसाठीच लागू आहे. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तहसीलदार, तहसील कार्यालय शिरपूर, जिल्हा धुळे, मुख्याधिकारी शिरपूर बरवाडे, नगरपालिका शिरपूर, पोलीस निरीक्षक शिरपूर पोलीस स्टेशन यांना निवेदन देण्यात आले. शिरपूर शहरासह तालुक्यात चहाचे कागदी कप यांचे सर्रास वापर होत असल्याने त्याच्यावर त्वरित कारवाई होण्याबाबत उपरोक्त संदर्भीय वि विषयाचे अनुषंगाने शिरपूर शहरासह तालुक्यात कागदी चहाचे कप यांचा सर्रास वापर होत असल्याचे निदर्शनास आले असून त्याच्यावर आपल्या कार्यालयामार्फत कोणतीही कारवाई होत नसून त्यांच्यावर त्वरित कारवाई करून चहाचे कागदी कप जप्त व्हावेत. चहाचे कागदी कप बनवताना त्यामध्ये बी पी ए नामक केमिकलचा उपयोग मोठ्या प्रमाणात केला जातो. सदर कागदी कपात गरम चहा किंवा पाणी टाकल्यास कपाच्या आतील मायक्रो प्लास्टिक वितळते आणि चहा घेतल्याने लाखो मायक्रो प्लास्टिकचे कण पोटात जातात, ज्यामुळे हजारो नागरिकांना कॅन्सरसारख्या दुर्धर आजाराला सामोरे जावे लागत असल्यामुळे चहाच्या कागदी कपांवर बंदी घालण्याबाबत संदर्भीय पत्रात नमूद केले आहे. पेपर अथवा प्लास्टिकच्या कपामधून पदार्थाचे सेवन केले असता त्यामुळे लवकरच कॅन्सरसारख्या आजारांना आमंत्रण मिळत आहे. चहा शौकीनांसाठी ही धोक्याची घंटा आहे. त्यामुळे आजारांना कारणीभूत असलेल्या चहाच्या कागदी कप बनवताना त्यामध्ये बी पी ए नामक केमिकलशिवाय कप बनत नाही, त्यामुळे कॅन्सरला निमंत्रण दिले जात असल्याचे सांगितले गेले. असे असूनही शिरपूर शहर व तालुक्यात चहाच्या दुकानातून सर्रासपणे कागदी ग्लास वापरले जात असून त्यांच्यावर त्वरित कारवाई करून बंदी असलेल्या ग्लासबाबत जागरूकता करण्यात यावी. यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष राकेश चौधरी, मनसे तालुका अध्यक्ष पूनमचंद मोरे, मनसे जिल्हा उपाध्यक्ष राहुल शिराळे, मनसे तालुका उपाध्यक्ष राकेश पाटील, मनसे तालुका उपाध्यक्ष सुनील जाधव, शहर उपाध्यक्ष बाबू मुस्ता, मयूर कोळी, शकील तेली आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विभागीय संपादक अजय भरसट, शिरपूर.